आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये.
कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्यपालांच्या निर्णयाविरोधात उद्या काँग्रेसचे राज्यभर आंदोलन. म्हैसूर नगर विकास प्राधिकरणाच्या म्हणजेच मुडाच्या जमीन वाटपासंदर्भातील भ्रष्टाचाराच्या मुद्द्याने राज्यात चांगलीच खळबळ माजवली आहे. यामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या चौकशीला राज्यपालांनी अनुमती दिली आहे. या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. सोमवारी राज्यभरात आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी याबाबतची घोषणा केली. राज्यपालांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात खटला चालवण्यास परवानगी देऊन लोकशाहीची हत्या सुरू केली आहे. याचा निषेध करण्यासाठी काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते राज्यभरातील सर्व जिल्हा केंद्रांमध्ये शांततेने आंदोलन करतील, असे उपमुख्यमंत्री DK Shivakumar म्हणाले. बेंगळुरूमध्ये माध्यमांशी बोलताना उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी सांगितले की राज्यपालांच्या कृतीचा निषेध करणारे निवेदन पक्ष राष्ट्रपतींना सादर करणार आहे. कोणताही हिंसाचार न करता शांततेने आणि सावधपणे आंदोलन केले जाईल. महात्मा गांधींनी सांगितलेल्या शांततेच्या मार्गाने आंदोलन करून देशाला संदेश देणार असल्याचे DK Shivakumar यांनी सांगितले. गदग येथे कार आणि बसच्या अपघातात चौघेजण जागीच ठार.
गदग जिल्ह्यातील नरगुंद तालुक्यातील कोन्नूर येथे KSRTC परिवहन मंडळाची बस आणि कार यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात हावेरी येथील एकाच कुटुंबातील चौघांचा जागी मृत्यू झाला असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. रुद्राप्पा अंगडी वय 55, त्यांची पत्नी राजेश्वरी वय 45, मुलगी ऐश्वर्या वय 16 आणि मुलगा विजय वय 12 अशी अपघातात मृत पावलेल्या लोकांची नावे आहेत. हे कुटुंब कल्लापूर बसवेश्वर मंदिराकडे कारने जात असताना बागलकोट जिल्ह्यातील इलकल येथून हुबळीकडे येणाऱ्या परिवहन मंडळाच्या बसला धडक बसल्याने ही दुर्घटना घडली. ही घटना नरगुंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. याबाबत पुढील तपास नरगुंद पोलीस करीत आहेत. इस्कॉनमध्ये सोमवारपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन. येथील आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्या वतीने जन्माष्टमीच्या निमित्ताने सोमवार दिनांक 19 ते 27 ऑगस्टपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 19 ऑगस्ट रोजी इस्कॉनच्या राधा गोकुलानंद मंदिर, शुक्रवार पेठ, टिळकवाडी येथे श्री बलराम जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्त दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तर सोमवारपासून 26 ऑगस्टपर्यंत रोज सायंकाळी 6:30 वाजता परमपूज्य भक्ती रसामृत स्वामी महाराज यांचे कृष्ण कथाकथन होणार आहे. या कार्यक्रमानंतर सर्वांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीनिमित्त पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत भजन, कीर्तन, प्रवचन, अभिषेक, नाट्यलीला आणि कृष्णकथाकथन आदी कार्यक्रम होणार असून रात्री सर्वांसाठी महाप्रसाद होणार आहे. दी धनश्री सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचे रविवार दिनांक 25 रोजी उद्घाटन. मागील 31 वर्षापासून सहकार क्षेत्रात सेवेत असलेल्या बेळगावातील दी धनश्री मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या प्रधान कार्यालयाचा शुभारंभ रविवार दिनांक 25 रोजी सकाळी 10:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरकारचे मुख्य प्रतोद आमदार प्रकाश हुक्केरी, आमदार अभय पाटील, माजी आमदार महांतेश कवटगीमठ, सहकार खात्याचे उपनिबंधक MN Mani, chartered accountant Sunil Nagavkar हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात बोलताना सोसायटीचे चेअरमन शिवाजी पावले आणि ज्येष्ठ संचालक जयंत बिर्जे यांनी माहिती दिली.
मी जगदीश नारायण बिर्जे, धनश्री मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक. आमच्या या पतसंस्थेची स्थापना 1993 साली होऊन आज जवळजवळ 31 वर्ष आमची या संस्थेची पूर्ण झालेली आहेत. या भागातील सर्व लोकांचा विश्वास आणि विश्वासामुळेच आम्ही ही संस्था पूर्णपणे भक्कम अशी उभी केलेली आहे आणि 2400 स्क्वेअर फीटाची नवीन अशी इमारत आम्ही घेतलेली आहे आणि त्या इमारतीमध्ये येत्या 25 तारखेला आम्ही स्थलांतर करीत आहोत.
सोसायटीकडे एकंदरीत 45 कोटी डिपॉझिट जमा झालेला आहे आणि त्यापैकी 40 कोटी कर्ज वाटप केलेलं आहे आणि चालू वर्षाचा नफा 1 कोटी 13 लाख रुपये झालेला आहे.
सभासद.
आणि सर्वांना यावर्षी आम्ही 20% डिव्हिडंड देणार आहोत.
गुरुवर्य साठे मराठी प्रबोधिनीच्या मराठी व्याकरण स्पर्धा परीक्षा व हस्ताक्षर स्पर्धा संपन्न. गुरुवर्य वि. ग. साठे मराठी प्रबोधिनी व राज्य मराठी विकास संस्था, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मराठी व्याकरण स्पर्धा परीक्षा व कविवर्य द. रा. किल्लेकर स्मृती सुंदर हस्ताक्षर स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन शिवानंद महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक अशोक अलगोंडी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रबोधिनीचे सदस्य विजय बोंगाळे, नीला आपटे, इंद्रजित मोरे आदी उपस्थित होते. इयत्ता 8वी व 10वीसाठी मराठी व्याकरण स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेमध्ये 170 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तर हस्ताक्षर स्पर्धेमध्ये 5वी ते 10वीच्या एकूण 140 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धांमध्ये मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी इतक्या मोठ्याने सहभाग घेतल्याबद्दल प्राध्यापक अशोक अलगोंडी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. विजय बोंगाळे यांनी अध्यक्ष मनोगत व्यक्त केले. स्पर्धेच्या यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना बालसाहित्य संमेलनामध्ये बक्षीस देऊन गौरव करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. पत्रकार महादेव पवार यांना पुत्रवियोग. मारुती गल्ली, राजहंसगड येथील रहिवासी विघ्नेश महादेव पवार वय 21 यांचे दिनांक 18 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. त्याच्या पश्चात आई वडील, बहीण, आजोबा, आजी, काका काकू असा मोठा परिवार आहे. सिटी न्यूजचे संपादक महादेव पवार यांचा तो चिरंजीव होता. तो अतिशय हुशार व होतकरू विद्यार्थी होता. तसेच सध्या इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाचा विद्यार्थी होता.